महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं बिगुल कालच वाजलेलं आहे. त्यास वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. त्यासाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विलास गावडे यांचं नाव आम्ही आज जाहीर केलेलं आहे. आज अनौपचारिक जरी आम्ही जाहीर केलं तरी वरिष्ठांकडून आम्हाला हिरवा सिग्नल मिळालेला आहे की विलास गावडेच काँग्रेस पक्षाचे वेंगुर्ला नगर परिषदेचे उमेदवार असतील. अधिकृत घोषणा वरिष्ठाकडून प्रदेश पातळीवरून लवकरच होईल, परंतु यात कोणताही बदल होणार नाही. विलास गावडे हेच आमचे उमेदवार आहेत.
वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार करता जे काही मित्रपक्ष आहेत त्याबाबत कशी लढत होणार आहे? नगरसेवक पदं आहेत किंवा त्याबाबत काय सांगाल?
नगराध्यक्षाचे उमेदवार तर आपण आता जाहीर, नगराध्यक्षाचा उमेदवार आपल्याला सांगितलेलंच आहे. त्यामुळे नगराध्यक्षाचा उमेदवार हा विलास गावडेच असतील. नगरसेवक जे आहेत इथे चेतन कुबल आहेत, सतेज मयेकर आहेत, विधाता सावंत आहेत, प्रकाश डिजोलकर आहेत, हे आपल्या हात चिन्हावर लढणारेच उमेदवार आहेत. ज्या ठिकाणी तडजोड होऊ शकेल तिथे करू, मैत्रीपूर्ण लढती करू. पण आमचा एकच उद्देश आहे ही निवडणूक लढवण्याच्या मागे की या नगर परिषदेला चांगलं सुशासन मिळालं पाहिजे, लोकांच्या मनात असलेली नगर परिषद ही लोकांना मिळाली पाहिजे, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. त्यामुळे आमची सत्ता आल्यानंतर नगर परिषदेमध्ये ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या या नगरीच्या नागरिकांना विश्वासात घेऊन, त्यांच्या सूचनांचा आदर करून, टाटा कन्सल्टन्सीसारख्या एजन्सीला घेऊन एक ब्लू प्रिंट तयार करू चांगल्या विकासाची आणि वेंगुर्ला नगरातल्या नागरिकांना ज्या पद्धतीचं वेंगुर्ला शहर पाहिजे त्या पद्धतीचं शहर बनवण्याचा आमचा उद्देश आणि उद्दिष्ट आहे.
ओके.